नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की इतर शाळेमधून दाखला घेऊन आलेला विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये जेव्हा आपण दाखल करतो तर त्याला UDISE प्लसमध्ये Add कसं करायचं आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यापूर्वी आपण बघा, आपल्या शाळेचे जे विद्यार्थी आहेत, जे वर्ग आहेत, ते सर्व वर्ग आपण प्रमोशन केलेले असले पाहिजे आणि प्रमोशन केल्यानंतर आपली जी शाळा आहे ती फायनलाइज आपण केली पाहिजे. त्यानंतर समोरच्या शाळेतून जो विद्यार्थी आलेला आहे आपल्या शाळेमध्ये, त्याही शाळेने त्यांची जी शाळा आहे ही फायनलाइज करणे आवश्यक आहे. जर दोन्ही शाळा फायनलाइज असतील तरच त्या विद्यार्थ्याला आपल्याला UDISE प्लसमध्ये आपल्याला इम्पोर्ट करता येईल, अन्यथा आपल्याला तो विद्यार्थी इम्पोर्ट करता येणार नाही. जर समजा त्या विद्यार्थ्याला त्या शाळेने सेम विथ स्कूल स्टडी जर केलेलं असेल तर त्या विद्यार्थ्याला लिफ्ट विथ TC हे करणं अत्यंत आवश्यक आहे आणि हे केल्यानंतर त्याला ड्रॉप बॉक्समध्ये त्याला टाकायचं असते, नंतरच आपल्याला त्या विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करता येते. तर आपण त्यासंबंधी हा व्हिडिओ बघत आहोत की इतर शाळेमधून आलेला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला UDISE प्लसमध्ये आपल्याला इम्पोर्ट कसं करायचं आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण लॅपटॉपच्या स्क्रीनवरती जाऊया. तर सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, कुठलाही एक ब्राउझर आपण ओपन करायचा आहे. मी क्रोम ब्राउझर ओपन करतो आहे. हे काम आपल्याला मोबाईलवर सुद्धा करता येईल. या ठिकाणी ॲड्रेस बारमध्ये UDISE plus हे ऑप्शन निवडून या साईडला आपण क्लिक करूया. Log in for all models याच्यावरती आपण क्लिक करू. त्यानंतर आपलं राज्य निवडू. राज्य निवडल्यानंतर गो करूया. गो केल्यानंतर हे डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. या ठिकाणी स्टुडंट मॉडेल्स याला आपल्याला लॉग इन करायचं आहे. यामध्ये आपल्या शाळेचा UDISE क्रमांक, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. नंतर पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर बघा आपल्याला 2025-26 या टॅबला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा हे पॉपअप आपल्यासमोर येईल. या ठिकाणी क्लोज करूया. हे आपलं डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन झालेलं आहे UDISE प्लसचं. यामध्ये बघा या डाव्या साईडला हे काही जे आपल्याला ऑप्शन दिसत आहेत, या ऑप्शनमध्ये आपल्याला स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी इम्पोर्ट मॉडेल म्हणून या ठिकाणी एक ऑप्शन आहे, याला आपण क्लिक करूया.
हे क्लिक केल्यानंतर तीन टॅब आपल्यासमोर आलेले आहेत बघा, हे समजून घेऊया आपण अगोदर. इम्पोर्ट विथिन स्टेट म्हणजे आपल्या राज्यामधला एखादा कोणत्याही जिल्ह्यातल्या तालुक्यातला विद्यार्थी जर तो आपल्या शाळेमध्ये आला असेल दाखला घेऊन, तर आपल्याला या टॅबमधून त्याला इम्पोर्ट करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो टॅब आहे इम्पोर्ट आउटसाईड स्टेट, म्हणजे तो जर दुसऱ्या राज्यातून विद्यार्थी आला असेल आपल्या शाळेमध्ये, त्याला जर आपल्याला इम्पोर्ट करायचं असेल तर या टॅबला आपल्याला क्लिक करून त्याला इम्पोर्ट करायचं आहे. त्यानंतर ड्रॉपबॉक्समध्ये इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट यामध्ये जर तो विद्यार्थी असेल तर आपल्याला या ठिकाणाहून आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे. तर तुर्तास आपण जेही आपल्याकडे विद्यार्थी येत असतात जास्तीत जास्त ते आपल्या राज्यातलेच येत असतात आणि म्हणून आपण या गो या इम्पोर्ट विथिन स्टेट या टॅबला आपण क्लिक करूया. गो केल्यानंतर पहा या ठिकाणी असा डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. Import student from the academic year 2024-25 to 25-26 या सत्रातला तो विद्यार्थी असेल. या ठिकाणी पहा सर्च बाय पेन, त्या विद्यार्थ्याचं पेन आपल्याला शोधायचं आहे, पेन नंबर शोधायचा आहे, परमनंट एज्युकेशन नंबर. या ठिकाणी स्टुडंट पेन नंबर या ठिकाणी आपल्याला आपल्याकडे नाही आहे, तर तो आपल्याला कसा मिळेल? तर आपण काय करायचं आहे, सदर विद्यार्थी जो आपल्या शाळेमध्ये दाखल झालेला आहे त्या विद्यार्थ्याचं पेन नंबर आपल्याकडे नाही आहे, तर त्यासाठी आपल्याकडे त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर असणं आवश्यक आहे आणि त्याची जन्मतारीखसुद्धा असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याशिवाय आपल्याला त्या विद्यार्थ्याचं स्टुडंट पेन नंबर मिळणार नाही आणि स्टुडंट पेन नंबर मिळाल्याशिवाय आपण त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करू शकत नाही. तर आपण सर्वप्रथम काय करूया, त्या विद्यार्थ्याचा स्टुडंट पेन नंबर आपण शोधूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गेट पेन अँड DOB म्हणजे जन्मतारीख या ठिकाणी त्याला टाकायची आपल्याला. बघा या ठिकाणी असा पॉपअप येईल. या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी इयर ऑफ बर्थ, त्या विद्यार्थ्याचा जन्माचा जो वर्ष असेल तो वर्ष आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. फक्त वर्ष टाकायचं आहे आणि या ठिकाणी सर्च या बटनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख या ठिकाणी आलेली आहे पूर्ण आणि हे स्टुडंट पेन नंबर या ठिकाणी सुद्धा आलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, ही जन्मतारीख सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे आणि पेन नंबर सुद्धा. हा पेन नंबर या ठिकाणाहून आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर हे आपण कट करूया आणि स्टुडंट पेन या ठिकाणी आपण ते पेस्ट करूया. पेस्ट झाल्यानंतर डेट ऑफ बर्थ या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख आपल्याला टाकायची आहे.
आणि गो या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. गो या बटनवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली आहे. तर यामध्ये बघा, हे जे not enable to import आणि इनेजेबल टू इम्पोर्ट हे जे दोन टॅब आहेत, हे दोन टॅब अत्यंत महत्त्वाचे आहेत. स्टुडंट स्टेटस हे जे ग्रीनमधलं आपल्याला या ठिकाणी जे दिसते आहे हे सर्व ग्रीन आहे, म्हणजे याचा अर्थ आपण इनेजेबल टू इम्पोर्ट त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करू शकतो. जर एखाद्या वेळेस ही गोष्ट कधी येते, जर समोरच्या शाळेने फायनलाइज केलेलं नसेल तर या ठिकाणी रेडमध्ये आलेलं असतं आणि not enable to import असं ऑप्शन या ठिकाणी आलं असतं. तर समोरच्या शाळेनेही शाळेचं जे फायनलाइज आहे, प्रमोशन करून फायनलाइज जेव्हा आपण करतो तर समोरच्या शाळेने ते केलं पाहिजे आणि आपल्या शाळेने सुद्धा फायनलाइज करणं आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला त्या विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करता येत नाही. मग याचा अर्थ हे ग्रीनमध्ये आहे तो मुलगा त्यांनी फायनलाइज करून लिफ्ट विथ स्कूल केलेलं आहे, म्हणजे Dropbox end season due to progression TC active for import status not no हे ऑप्शन या ठिकाणी आलेलं आहे. त्या विद्यार्थ्याची बेसिक डिटेल्ससुद्धा या ठिकाणी आलेली आहे. हे सर्व बेसिक डिटेल्स आलेली आहे. त्यानंतर करंट स्कूलिंग डिटेल्स, तो ड्रॉपबॉक्समध्ये तो विद्यार्थी आहे, त्याने लिफ्ट विथ स्कूल केलेला आहे, म्हणून या ठिकाणी या सर्व गोष्टी त्या विद्यार्थ्याच्या आलेल्या आहेत. खाली बघूया आपण, त्या विद्यार्थ्याला आपल्याला इम्पोर्ट करायचं आहे, त्यासाठी तो कोणत्या वर्गामध्ये विद्यार्थी आलेला आहे बघा. इम्पोर्ट क्लास म्हणजे तो चौथ्या वर्गामध्ये आपल्याकडे आलेला आहे. त्यानंतर इम्पोर्ट सेक्शन म्हणजे कोणत्या तुकडीमध्ये त्याला आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर डेट ऑफ ॲडमिशन, तो आपल्या शाळेमध्ये कधी दाखल झाला ही तारीख या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. शाळेमध्ये जेव्हा आपण दाखल खारीजवर त्या विद्यार्थ्याला घेतो तर तो कोणत्या वर्गात आपण घेतलेला आहे या ठिकाणी सेक्शन निवडायचं आहे आणि या ठिकाणी डेट ऑफ ॲडमिशन म्हणजे प्रवेश दिनांक आपल्याला टाकायची आहे. तर प्रवेश दिनांक आपण या ठिकाणी टाकूया आणि त्या विद्यार्थ्याला आपण इम्पोर्ट करूया. म्हणजे इम्पोर्ट या बटनवर जेव्हा आपण क्लिक करतो तर तो विद्यार्थी आपल्या UDISE Plusवरती तो त्याच्याशिवाय येणार नाही. आणि हे जेव्हा आपण सर्व त्याची माहिती जोपर्यंत आपण पूर्ण करत नाही तोपर्यंत तो इम्पोर्ट होत नाही. तर आपण इम्पोर्ट करूया. इम्पोर्ट केल्यानंतर पहा सेक्शन निवडायचं बाकी होतं, तर मी सेक्शन निवडलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करतो आहे.
इम्पोर्ट केल्यानंतर पहा, are you sure you want to import the student, त्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. तो कोणत्या वर्गातून कोणत्या वर्गामध्ये आपल्याकडे आलेला आहे, आपल्याकडे ॲडमिशन त्यांनी घेतलेली आहे, हे बरोबर आहे का असं आपल्याला विचारतं आहे आणि तुम्ही त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करत आहात का. तर आपण कन्फर्म या टॅबवरती क्लिक करूया. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर बघा, स्टुडंट सक्सेसफुल इम्पोर्टेड, म्हणजे त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या शाळेमध्ये UDISEमध्ये आपण ॲड केलेला आहे आणि या ठिकाणी आपण ओके म्हणूया. तर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या शाळेमधून जे विद्यार्थी आलेले आहेत तर त्या विद्यार्थ्याला आपल्याला आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट कसं करायचं या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, समजला असेल.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.